ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फेब्रुवारीत तुटणार्‍या आडसाली ऊसाला टनामागे 200 रुपये जादा द्यावे, गुरुदत्त कारखान्याचे इतर कारखान्यांनी अनुकरण करावे, आण्णासो चौगुले. साखर कारखान्याच्या गाळप हंगाम संपत आला तरी ऑगस्ट सप्टेंबरमधील आडसाली ऊसाची तोड अद्याप शेतकऱ्यांना मिळत नाही. साखर कारखान्याच्या शेती विभागाचे नियोजन पूर्णपणे चुकलं असून याला साखर कारखाने पूर्णपणे जबाबदार आहेत. फेब्रुवारी महिन्यात ऑगस्ट व सप्टेंबरच्या आडसाली ऊस लागणी तुटत असून या ऊसाला टनामागे 200 रुपये जादा द्यावे, अशी मागणी आण्णासो चौगुले यांनी केली आहे.
सध्या ऊसाचा सीझन संपत आलेला आहे शेवटच्या काठावर, तरी शेतकऱ्यांच्या अडचणी संपत नाहीत. कारण आता तरी सध्या शेतकऱ्याला तोंड दाबून बुक्क्याचा मार खावावा लागत आहे. का तर या कारखान्यांचं जे नियोजन आहे साखर कारखान्यांचं, ते नियोजन पूर्णपणे चुकलेलं आहे. कारण या वर्षी ऊस तोडण्यासाठी शेतमजुरांची कमी संख्या आहे आणि त्याचबरोबर मशीनची संख्या जास्त आहे आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, जून, जुलैचा ऊस मशीननं तुटत नाही, कारण 50 टनाच्या आत पडणारा ऊस मशीननं तुटू शकतोय आणि 50 टनाच्या पुढचा 60, 70, 80 टन पडणारा ऊस मशीननं तुटू शकत नाही. आणि त्याचं नुकसान इतकं होतंय की जवळजवळ एक एकरात 30 ते 35 टन, 35 टनापासून 10 टनापर्यंत नुकसान होते. आणि हे करत असताना कारखान्याने खरं म्हणजे जे ऑगस्ट सप्टेंबरची ऊस आहेत ती आता तुटायला लागल्यात, त्या ऊसाला खरं म्हणजे 100 ते 200 रुपये दर जादा द्यायला पाहिजे होतं आणि त्याचं नियोजन कोणी केलेलं नाही. एक उदाहरण द्यायचं झालं तर गुरुदत्त कारखान्यानं माधवराव घाटगे असतील, माधवराव घाटग्यांनी एक नियोजन चांगलं केलंय. ते म्हणजे कुठलं तर फेब्रुवारी महिन्यात तुटणाऱ्या ऊसाला त्यांनी 3200 रुपये केलाय आणि मार्च महिन्यात तुटणाऱ्या ऊसाला 3300 रुपये केलाय आणि पर टन साखर 2 किलो साखर म्हणजे ती 5 रुपये दरानं, म्हणजे त्यातले 70 रुपये मिळतात बाजारभावावर म्हणून बघितलं तर, म्हणजे 3370 रुपये केलंय. मग इतर कारखान्यांना, या कोल्हापूर जिल्ह्यातल्या इतर कारखान्यांना काय होतंय, हे कारखान्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि आता ऊसाला रिकव्हरी पण कमी झालेली नाही, रिकव्हरी 13 पर्यंत रिकव्हरी आहे. मग हे सगळं करत असताना तुम्हाला 100-200 रुपये वाढवून द्यायला काय झालंय?
हे मी विचारतो शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. त्याचबरोबर FRP वाढले म्हणून साखर कारखाना वाढतात, पण SMP साखर विक्रीची जी SMP आहे ती SMP वाढायला पाहिजे म्हणून राजू शेट्टी वर राजपातळीवर काम करत आहेत आणि सरकारला ठणकावून सांगत आहेत, तरी पण सरकार तिकडे बघायला तयार नाही. त्यामुळं शेतकऱ्याला खरं म्हटलं तर मी मगाशी म्हटल्यासारखं तोंड दाबून मुक्याचा मार घ्यावा लागत आहे. त्यासाठी अनेक कारखानदाराची अडचण अशी आहे की आता उन्हाळा चालू असून उन्हाळ्याचे दिवस आहेत, हंगाम संपत आलेला आहे आणि टेम्परेचर साधारण 37, 36, 35, 38 पर्यंत टेम्परेचर गेलंय. त्यामुळे ऊस तोडणी मजूर अडसाली जरी ऊस असला तर तोडू शकत नाही, त्यामुळे ऊस पेटवला जातो. मग क्रमपाईतला ऊस पेटवला गेल्यानंतर त्याची रिकव्हरी कमी येत नाही, पण टनाला 60 रुपये कपात ह्या कारखान्याने चालू केला आहे. ही कपात कारखान्याने अजिबात करू नये, कारण शेतकरी अगोदर अडचणीत, अगोदर कर्जबाजारी झालेला, तसल्यात ऊस शेवटनं तुटला आहे, त्यामुळे बिल शेवटला हे उशीरनं मिळतंय, त्यामुळे कारखाने बँकाचे हप्ते पुढे जातात, व्याज वाढतंय. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा साखर कारखान्याने नियोजन करावं, हे जर साखर कारखान्याने ह्याच्यावर काहीतरी बघावं. शेतकरी माझा शेतकरी म्हणतात, माझा शेतकऱ्याचा कारखाना म्हणतात, पण शेतकऱ्यासाठी ऊस उत्पादकासाठी साखर कारखानदार एकदम डोळा करून आपलं गाळप कसं वाढेल ह्याच्याशिवाय दुसरं काय करत नाहीत. पण गुरुदत्त कारखान्यानं बाकी जे केलंय, किसान कार्ड दिलंय, त्याबरोबर तुम्हाला विमा पॉलिसी बी ते देतात. म्हणजे एवढं सगळं करणारा एखादा कारखाना तरी शिरोळ तालुक्यात आहे आणि मग तुम्ही त्याचं अनुकरण का करत नाही? बाकीच्या गोष्टीचं सगळं अनुकरण करता की लगेच तिकडे FRP झाली, 850 FRP 10.25 झाली, त्यामुळे की लगेच तुम्ही 10.25 करून टाकला. पण एखाद्या कारखान्यानं असं उदाहरण असताना तुम्ही का देत नाही? तिकडे बिजरी बघा, बिजरी साखर कारखान्यानं पण 3400 रुपये दर केला आहे. मग इकडे तुमच्याकडे काय व्हायला लागलंय? तुमच्याकडे पाणी उगवलं का, ऊस चांगला आहे, रिकव्हरी चांगली आहे, सगळं सगळं चांगलं आहे, सगळं आर्थिक परिस्थिती चांगली आहे, कर्जबाजारी तुम्ही नाही. मग काय इथल्या आपल्या शिरोळ तालुक्यातल्या आणि परिसरातल्या कारखान्यांनी तरी 100 ते 200 रुपये या शेवटल्या तुटणाऱ्या उसाला द्यावं असं माझं प्रामाणिक मत आहे.